युतीच्या बॅनरवर त्यांचे फोटो फोटो वापरला जातो त्यांच्या बॅनरवर दादानी यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे मी जळगाव या संपूर्ण राजकारणात काही दिवस अलिप्त आहेत पण काही लोकांना बाळासाहेबांचे फोटो दादांचे फोटो घेतल्याशिवाय मत मिळतील की नाही याची भीती आहे म्हणून त्यांच्या परवानगीशिवाय ते फोटो लागले गेलेले आहेत दादांचा हा आशीर्वाद आपल्याला माहिती आहे की त्यांनी शिवसेनेसोबत असलेल्या तर कित्येक वेळा जाहीरपणे सांगितलेला आहे पण त्याच्यामुळे विरोधकांना भीती असल्यामुळे त्यांनी त्यांचा फोटोचा वापर चालू ठेवला जनता पार्टीची नाही आहे म्हणून सुरेशदा फोटो घेऊन त्यांच्या मतांचं राजकारण केलं जातो केलं जातो असं वाटतं शंभर टक्के त्यांच्या मागे जर जनता असती तर त्यांना नरेंद्र मोदींचाच फक्त फोटो लावण्याची गरज लागली नसती जळगावात असलेल्या गेल्या कित्येक वर्षातल्या समस्या जळगावात गेले कित्येक वर्ष मंत्री पालकमंत्री तेच राहिलेले आहेत महानगरपालिका सुद्धा काही काही वर्ष त्यांच्या ताब्यात होती आणि या सगळ्याच फेल्युअर ते काहीच करू शकले नाहीत त्याच्यामुळे जनता त्यांच्या सोबत नाही त्याच्यामुळे फक्त नेत्यांच्या फोटोवरच ते राजकारण करू शकतात आतापर्यंत पक्ष बघितले आता फोटो पण वापरायला लागले पण ते तुमचा स्वभाव धर्म आहे त्याला तुम्ही आणि मी काय करणार ज्याच्याकडे स्वतःच काही नसतं तो तो अस्तित्व टिकवायसाठी असे धंदे करू शकतो आपल्या आता कोण करता जग जाहीर आहे तुम्हाला सांगा तुम्ही मला तुम्हाला माहिती आहे जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर कोणाचं नाव येतं जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर तुम्ही ज्यांना महाराष्ट्रात संकट मोचन म्हणून सांगता तेच संकटात सापडले त्याच्यामुळे त्यांना हे सगळे धंदे करावे लागतात कशामुळे संकटात सापड तुमच्याच माध्यमातून मला कळलेलं आहे की त्यांची महाराष्ट्राचा दौरा सोडून जळगावात थाडमनू बसले तर आपल्याला याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे शंभर टक्के तसंच आहे ना नाहीतर मग उमेदवाराचा फोटो का लागला नसता लोकांमध्ये उमेदवाराचा चेहरा जायला पाहिजे आपल्या पक्षाचा उमेदवार कोण आहे त्याच्या भूमिका काय आहेत त्याची व्हिजन काय आहे हे लोकांपर्यंत पोचण्यापेक्षा मोदींचा चेहरा हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे आहे बाकी त्यांच्याकडे दुसरं काही नाही भाजप संभ्रमात आहे का उमेदवारी बाबत हा प्रश्न माझ्यापेक्षा त्यांना विचारला तर बरं पडेल कारण त्यांच्याकडनंच वेगवेगळे स्टेटमेंट देत आहेत मागील निवडणुकाप्रमाणे यावर्षी म्हणजे या निवडणुकीतही भाजपवरती उमेदवार बदलायच्या हालचाली असं काही प्रश्न मला वाटतं स्मिता हा प्रश्न विचारला तर बरं होईल की बाबा तुमच्या तुमची उमेदवारी नक्की आहे का आपण जर स्मिताताईनं विचारलं तर ह्याचं चांगलं उत्तर त्याच देऊ शकते ज्या हॉटेलमध्ये आपल्या बैठका आहे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी जयंत पाटील त्याच ठिकाणी भाजप बैठक आता आज जयंत पाटलांचा जो दौरा होता साहेबांचा तो पूर्व नव्हता कदाचित आता काय झालंय सगळी मैदानं ही आनंद मिळावायला सगळी आरक्षित झालेली आहेत कुठे काही मैदान नाही त्याच्यामुळे हॉटेलचे हॉल्स किंवा मंगल कार्यालय हा एकच पर्याय राहिलेला आहे कदाचित एअरपोर्टच्या जवळ आहे म्हणून जयंत पाटील साहेबांनी उपलब्ध असेल ते आले असतील आणि भाजपवाल्यांनी घेतले असेल कदाचित काही भाजपचे लोक आधी ते वरती प्रवेश सुद्धा करतील तो सोपं व्हायला जायला पाहिजे म्हणून ते कदाचित तिकडे असेल संपर्कात आहे काय नाही कसं तसं तुम्हाला एवढंच सांगतो कोण संपर्कात आहे काय त्याविषयी टप्प्याटप्प्याने काही गोष्टी आपल्याला कळतील